सर, माझा एक प्रश्न आहे, सामान्य नामाचे भाववाचक नाम कसे तयार होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या मुलाने प्रश्न विचारला की सर, सामान्य नामाचं भाववाचक नाम कसं तयार होतं? नेहमी लक्षात ठेवा, सामान्य नाम आणि विशेषणे यांना काही प्रत्यय जोडली की त्यांची भाववाचक नामे तयार होतात. समजा या ठिकाणी आपलं त्व नावाचं प्रत्यय आहे. मग आता या ठिकाणी आपण घेतलं मनुष्य. मनुष्य हे सामान्य नाम आहे. आता या मनुष्य शब्दाला जर आपण त्व जोडलं की याचं तयार झालं भाववाचक नाम. मनुष्यत्व, शत्रुत्व, मित्रत्व, कर्तृत्व कोणती नामे? भाववाचक नाम. जर ई लावला आपण, जसं की हुशार शब्द आहे, हुशार हे विशेषण आहे. या विशेषणाला जर आपण ई प्रत्यय लावलं तर काय तयार होईल? हुशारी. आता हुशारी काय झालं? भाववाचक नाम तयार झालं. आता जरा गिरी प्रत्यय लावा, जसं की गांधी गिरी, बाई गिरी, लुच्चे गिरी, कोणती नामं तयार झाली? भाववाचक. शांतता, नम्रता कोणती नाम आहे? भाववाचक नाम. म्हणजे सामान्य नाम आणि विशेषणाला जर ही प्रत्यय जोडली तर त्याची तयार होतात भाववाचक नामे. समजलंय?